म्हणजे कुठलाच मोबाईल वापरायचाच नाही बुवा.
कुठलाच नाही. नाही नाही नाही, 500 रुपयाला सुद्धा नाही.
का बरं? 500 रुपयाचं पण नाही. नाही का वापरत नाही? आता जग हे सगळं
नाही नाही, मला आवडत नाही ती वस्तू, सांगतो काय मी.
नाही, त्याचे काही परिणाम दुष्परिणाम असे.
नाही नाही, काही नाही, काही नाही, माझ्यासाठी तर काही माय नाही. पण मी वापरत नाही ती वस्तू, मला आवडतच नाही.
हे.
असे कारण मी ना गावात चालणारा माणूस आहे.
आणि हा.
त्याच्यामुळे ते काय आहे, गर्दी गर्दीत राहतो मी. फोन कधी काय कोणाचा येईल, काय येईल, त्याचा काय भरोसा आहे.
हा, ड्रायव्हिंग करताना वापरत नाही का मुळातच वापरत नाही?
पहिल्यापासून नाही, ड्रायव्हिंग करो या नाही करो, वापरत
आणि मग तुमच्या घरचा संपर्क साधायचा असेल, पाहुण्या रावळ्यांशी बोलायचं असेल?
काही नाही, काही नाही. माझा सर्व टाईमशीर कारभार राहतो. जेवण खावण टाईमशीर, गाडीवर येणं जाणं टाईमशीर,
हा.
काय वस्तू घरात भाजीपाला काय न्यायचं ते सर्व टाईमशीर. त्याच्यामुळं काही आवश्यकता नाही पडत.
आपण आता या धावत्या युगामध्ये मोबाईल हा महत्वाचा विषय आहे ना.
नाही, मला तर नाही बा, माझ्यासाठी तर नाही, मला आवश्यकता नाही त्या गोष्टी.
हा, आवश्यकता नाही. तुम्ही नाशिकमध्ये?
माझं सर्व टायमिंग नियोजन आहे.
हा हा. तुमचं नाव काय म्हणले मग?
मी रवींद्र बाबूराव राऊत.
राऊत. वय किती असेल काका?
माझं एक 58 चालू आहे.
म्हणजे तुम्ही कधीच असा विचार केला नाही का बा मोबाईल पाहिजे, फोन पाहिजे?
नाही नाही, अजिबात नाही, इच्छाच होत नाही माझी.
मग तुमचे छंद कोणते कोणते?
माझा छंद फक्त धंदा व्यवसाय, रिक्षा व्यवसाय करणं बस.
अच्छा अच्छा.
छंद कुठलाच नाही मला. दारूचा नाही, बिडी नाही, तंबाखू नाही, सिगारेट नाही, कुठलाच नाही. हा, खाण्याचा छंद आहे, खाण्यापिण्याचा छंद आहे, खायला पाहिजे तसं लागतं.
आणि आ बर. आणि मुलं बाळ काय काय तुम्हाला?
मला मुलगा नाही, तिन्ही मुली.
तिन्ही मुली आहेत. अरे वा, राहायला कुठं तुम्ही मग?
आम्ही नाशिकचेच आहे प्रॉपर, राऊत कंपनी.
अरे वा, तिन्ही मुली आहेत.
तिन्ही मुली.
वा वा वा. भेटून आनंद वाटला मला.
हा.
म्हणजे आजच्या ह्या धावत्या युगामध्ये मोबाईल नको.
मोबाईलमुळं मी ना अपघातही भरपूर पाहिले.
हा,
त्या एकाच्या मोबाईल वापरामुळे दुसऱ्याचाही जीव गेलाय.
बरोबर.
त्या वस्तूला मी घाबरतो.
अच्छा अच्छा अच्छा.
चांगली पण वस्तू आहे आणि धोकेदायक पण आहे.
मग आता जर तुमचा संपर्क करायचा असेल, आमच्या सारख्याला तुम्हाला भेटायचं असलं, मग आता आम्ही कसं भेटायचं तुम्हाला?
हा हा, माझा स्टॉप इथंच, आता तुम्ही बसले तिथंच, निलगिरी बाग स्टॉप.
हा, तिथं बस स्टॉप आहे. निलगिरी बाग. बर बर.
मी पॅसेंजर कुठले कॉन्टॅक्टवर ठेवत नाही, कुठलं काही नाही, मोकळा ढाकळा कारभार.
हा हा.
जे नशिबात लिहिलं असेल तेवढं कमवतो फक्त बस.
बरोबर बरोबर बरोबर. खूप छान आहे.
जे भगवंताला द्यायचं आहे त्याचं नाव घेऊन निघतो. त्याला संध्याकाळपर्यंत जे द्यायचं आहे मला ते देतो, जे नाही द्यायचं ते नाही देत, तरी मी खुश राहतो.
हा, बरोबर आहे.
समाधान मनात माझ्या खूप मोठं आहे. आयुष्यात मी काही कमवलं नाही चटणी भाकरीच्या बाबतीत.
पण सुखी आहे ना, टेन्शन नाही ना.
माहिती आहे ते बस बस बस. झोपही चांगली लागते मला, काही टेन्शन नाही कोणत्या गोष्टी. मोबाईलमुळे टेन्शन वाढतं. अचानक कोणाचा फोन आला, इकडे या तिकडे या, इकडे असं झालं तिकडे तसं झालं, ते झंझटमारीचं कामच नाही. मला माझे जावई बी म्हणतात मी घेऊन देतो मोबाईल, नाही म्हणतो ना. मला मोबाईल घ्यायचा तर मी स्वतः घेऊ शकतो ना, परंतु मला त्या वस्तूची आवड नाही आहे.
हा. हा.
असं आहे ना.
आणि रिक्षा व्यवसायात किती वर्षापासून तुम्ही?
मी माझं आयुष्यच गेलं या धंद्यात.
हा.
83-84 पासून मी या धंद्यात,
अरे वा.
पुरी जिंदगी गेली माझी. आता जगायचं तरी किती वर्ष अजून? 10 वर्ष, 5 वर्ष, 2 वर्ष, वर्षभर.